नमस्कार मंडळी. काय मग वडाच्या झाडाखाली गर्दी जमली आहे ना? बघा, म्हणजे मी जे बोलतोय त्या पद्धतीने मानसिकता किंवा विचार बदलायचं जरी मनात असलं तरी परंपरेच्या विरुद्ध जाण्याचं धाडस माणसात नसतंच. आपण बोलतो भारंभार, पण वेगळ्या विचारांच्या पाऊलवाटेवर जाण्याची हिंमत किंवा आपलं मन तयार होत नाही. हां, आपण ठरवलं की वटपौर्णिमा या विषयावर चिंतन करायचं. मी त्याला चिंतन करणारच आहे, पण या सगळ्या प्रकाराला वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत. आणि हे केवळ विचाराच्या प्रक्रियेतून निर्माण झालेले मुद्दे आहेत. वस्तुस्थितीमध्ये जो तो आपल्या मनाप्रमाणे आपल्या आचारात विचारात बदल करू इच्छित असेल तर तो त्यांनी सकारात्मक किंवा चिंतनातून निर्माण झालेल्या बाबींकडे, मुद्द्यांकडे लक्ष देऊन पाहून मग त्याबद्दल आपलं मत किंवा आचरण करावं. कारण हे चिंतन परंपरा मोडीत काढा असा सूर आळवत नाही, तर या परंपरेमागचं विज्ञान समजून घेऊन ते व्रत आचरणात आणा, त्याला नवीन आयाम द्या, आपल्या दृष्टीमध्ये बदल करा, अशी यामागची भूमिका आहे. सावित्री आणि तिचा नवरा यांचा काल अधोरेखित केलेला नाही, पण पुराण काळात आणि निश्चितच वसुंधरेवर घडलेले हे नाट्य आहे. सावित्रीची असलेली प्रचंड जिद्द, तिची बुद्धिमत्ता तिच्या वागण्यातून बोलण्यातून दर्शवून जाते. आपल्यासमोर आलेल्या संकटाला सामोरे जाताना आपण आपल्या बुद्धीचा, ज्ञानाचा जर योग्य वेळी योग्य वापर केला तर निश्चितच प्राणावर बेतलेली गोष्टसुद्धा टळते आणि आपले आप्त असतील तर त्यांच्यावरचे प्राणघातक संकट तुमच्या योग्य वेळी घेतलेल्या निर्णयामुळे टळू शकतं. हल्लीच माझ्या वाचनामध्ये, म्हणजे मागच्या वर्षीमध्ये जास्त घटना घडल्यात, पण एक गोष्ट आली होती. एके ठिकाणी मृत झालेल्या माणसाचं हृदय ग्रीन कॉरिडॉरमधून दुसऱ्या जीवनमरणाच्या उंबरठ्यावर असलेल्या जीवाला देऊन हृदयाचं प्रत्यारोपण करून त्याचा जीव आणि त्याचे जीवन दोन्ही वाचवले गेले. आणि अशा कित्येक केसेस हल्ली घडता आहेत आणि भविष्यात घडतील देखील. सांगण्याचा मुद्दा तुमच्या लक्षात यायला हवं. योग्य वेळी योग्य विचार आणि योग्य कृती.
मी वडाच्या झाडासंदर्भामध्ये बोलतो आहे. जेव्हा युगांत झाला होता आणि मार्कंडेयाला भगवंताचं दर्शन झालं होतं, त्या भगवंताचं विराट स्वरूपाचं लहान बालक रूपामध्ये दर्शन त्यांना वडाच्या पानावर झालेलं आहे. म्हणजे असं, जरी अंत झाला तरी याच वृक्षाच्या सानिध्यात नवीन सृजन आहे, नव्या युगाचा प्रारंभ आहे, नवीन सृष्टीचा जीवनक्रमाचा आलेख सुरू होणार आहे. यामध्येच तो लपलेला आहे. त्यामुळे या वटवृक्षाचं महत्त्व आगळं वेगळं आहे. अजून एक मला सांगावंसं वाटतं, वडाच्या झाडाला जे महत्त्व प्राप्त झालेलं आहे, धर्माच्या बाबतीत, संस्कृतीच्या बाबतीत आहेतच, पण आपल्या वटवृक्षाच्या सावलीत श्री स्वामी समर्थ होते आणि आज आपण त्यांना वटवृक्ष स्वामी म्हणून मानतो आणि त्यांच्या चरणी अनन्य होतो. अनेक संत महंतांना वडाच्या झाडाखालीच आत्मज्ञान झालेलं आहे. सांगायचा मुद्दा असा आहे, सावित्रीच्या पतीचे प्राण याच वृक्षाखाली त्याला ठेवण्यात आल्यानंतर परत आले. याची जी कथा आहे त्या कथेनुसार आपल्या शरीरातला प्राण, अर्थात जो ऑक्सिजनच्या पर्सेंटेजवर आपण पाहतो, डॉक्टर ही तपासताना मुद्दाम पाहतात की याची ऑक्सिजनची लेव्हल काय आहे. नाहीतर आपल्याला माहिती आहे की माणसाची अवस्था बिकट होते, रक्तप्रवाह मंदावतो आणि त्यामुळे हृदयाचं कार्य हळूहळू कमी व्हायला लागतं आणि कदाचित या माणसावर प्राणांत दशा बेतते. पण अशा माणसाला जर वेळीच ऑक्सिजनचा पुरवठा झाला तर त्याच्यावरचं गंडांतर टळू शकतं, त्याच्या जीवात जीव किंवा प्राण परत स्थिरावू शकतो आणि हृदयाची गती हळूहळू नियमित होऊन तो माणूस जीवन सोडून किंवा देहांत त्याचा टळतो, तो होत नाही. आपल्या पूर्वीच्या ऋषीमुनींना आयुर्वेदाचं ज्ञान होतं, त्याची तत्व ते जाणत होते आणि अभ्यासकांनी हेच तत्व कळावं आणि आपल्याला आवश्यक ऑक्सिजन पुरवठा करणाऱ्या अशा वृक्षांना आपण जोपासावं, कारण ते प्राणदाते आहेत अशी भूमिका घेऊन त्यांची पूजा करावी, असा विज्ञानाचा फायदा या व्रताच्या अनुरोधाने समाजात आणि मोठ्या प्रमाणात स्त्रीवर्गाला सांगितलेला आहे. पूर्वीच्या काळात असलेली परिस्थिती, स्त्रीला करावे लागणारे कष्ट, आणि तिच्यासमोर उभी ठाकलेली संकटं याच्यामध्ये तिची आवश्यक असलेली प्राणशक्ती किंवा ऊर्जा याचा ऱ्हास निश्चितच होत असेल. मग ही प्राणशक्ती या वृक्षाच्या सानिध्यात राहून पुन्हा थोड्या प्रमाणात का होईना प्राप्त होऊ शकेल अशी धारणा या व्रताच्या मध्ये सहजपणे बसवलेली आहे असं मला वाटतं. आता प्रश्न येतो जीवो जीवस्य जीवनमचा. याचा विधी पूजेतून, पूजा करण्यातून कोणाचे तरी उदर भरण व्हावे हा सामाजिक दृष्टिकोन आहे. विज्ञानाच्या कसोटीवर माणसाचं आयुर्मान हे साधारणपणे 100 वर्ष गृहीत धरलं जातं आणि असं म्हणलं जातं की दर 12 वर्षांनी आपल्या शरीरात असलेले सेल्स हे पुनरुज्जीवित होतात. म्हणजेच माझ्या सहचराचं आयुष्य अशा पद्धतीने आरोग्यदायी राहील तर तो सहज 84 वर्षाच्या पेक्षा मला किंवा सहजीवनाची त्याला आणि तिला एकमेकांची साथ लाभेल. हीच 7 जन्माची म्हणजे 12 गुणिले 7 बरोबर 84 अशा पद्धतीने जन्माची कथा किंवा जन्माचा रहस्य जे गृहिणी मागतात ते यामध्ये सांगितलेले आहे. आपण जर हा अर्थ समजावून घेतला तर 7 जन्माचं रहस्य आपल्याला इथं निश्चित गवसेल. आता राहिला प्रश्न झाडाला दोरे बांधायचा. हा दोरा, त्याला ओवाळणं हे प्रेमाचं प्रतीक आहे. सप्तपदींच्या पावलावर अगदी विश्वासाने तुमच्या मागोमाग तुमचा हात धरून येणारी पत्नी, त्या पत्नीच्या मनात असतं की त्या सहचराचं आणि तिचं नातं हे अखंड राहावं आणि ही प्रीतीची दोरी किंवा प्रीतीचा धागा हा त्याला बांधावा म्हणजे तो तिच्याबरोबर कायम राहील, ही धारणा आहे. मित्रांनो, त्याही पुढे जाऊन मी असं म्हणेन, हे व्रत करा, पण तुमच्या प्राणदात्या वृक्षाला वर्षातून एकदा पूजण्यापेक्षा इतक्या साऱ्या जणी या परंपरेला नाक मुरडून का होईना म्हणजे एकत्र येतात, पूजा करतात आणि मग कधीकधी या वडाच्या फांद्या कापतात आणि मुळात अशा पद्धतीने बहरलेल्या वृक्षाचं जीवन कमी करतात आणि तेही अगदी अनाहूतपणे, त्यांच्या मनात नसतं पण घडतं. मग त्यापेक्षा अशा संजीवन वृक्षाचं रोपण केलं तर आपण सुद्धा या धर्तीच्या प्राणवायूच्या साठ्यात आणि पर्यायाने आपल्या आरोग्यात वाढ नाही का करणार? नवीन येणाऱ्या पिढीसाठी आवश्यक मार्ग आपण निश्चित देऊ शकू असा विश्वास नाही का जागणार? कारण ही अशी प्राणदाती वृक्ष संपदा जोपासली गेली तरच आपल्या वातावरणात असलेल्या प्राणवायूचं प्रमाण हे जास्त राहील, तो जास्त टिकेल. बघा बरं, हजारो वर्षापासून ही परंपरा पाळली जाते आहे. हीच परंपरा विज्ञानाच्या दृष्टीने जर पाहिली तर आजपर्यंत जितक्या स्त्रियांनी ही पूजा केली त्या लाखापेक्षा तर निश्चित जास्त भरतील. अशा प्रत्येक स्त्रीने जर वटवृक्षाची लागवड केली असती तर ती एक वेगळी सामाजिक चळवळ ठरली असती. नवरा समजून फांद्या कापून पूजा संपन्न झाली की त्या फांदीला निर्माल्यासारखं फेकण्यापेक्षा आपण त्या निमित्तानं वृक्षाचं संवर्धन केलं, त्याला जोपासलं आणि ते जोपासण्याचं व्रत, वटसावित्रीचं वट अशा पद्धतीने जर ते स्वीकारलं तर मला असं वाटतं ही धरती पुन्हा एकदा सगळ्या वृक्षराजीने भरून निघेल आणि हिरवा शेला पांघरला जाईल. हा विचार करण्याचा प्रश्न आहे. आपणच आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी ही वनसंपदा, ही वृक्षराशी सांभाळायला नको का? बघा, विचार करा. आणि तोपर्यंत ज्यांना आपलं मत पटेल त्यांना हे मत निश्चित सांगा आणि जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ म्हणूया. गुरुदेव दत्त.